आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. बैठकीमध्ये महत्त्वाच्या निर्णयाची अपेक्षा आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे देखील उपस्थित राहतील. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री ह्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती सकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारणतः अकरा वाजता ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. बैठकीमध्ये राज्यात पावसाळा सुरुवात पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्या सगळ्याबाबत विचारमंथन करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठकही बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसेच राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. ही बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलेली आहे. सकाळी अकरा वाजता या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातील आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर आता राज्यात पावसाळा सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आपण बघितलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस देखील झालेला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान देखील झालेले आहे आणि या बैठकीमध्ये या नुकसानीबाबत बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. तसंच राज्यामध्ये कोरोनाचे रुग्णांची संख्येत वाढ होत आहे आणि याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते. तसंच आपण बघितलं लाडकी बहीण योजनेबाबत देखील या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चाही केली जाणार आहे आणि आपण बघितलं राज्यमंत्री कुठेतरी नाराज आहेत आणि त्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते. त्यामुळे आपण बघितलं ही महत्त्वाची बैठक ही मानली जाते. अकरा वाजता बैठकीला सुरुवात होईल.
अगदी
सह्याद्री अतिथी गृहवरती बैठक बोलवण्यात आलेली आहे.
अगदी त्यामुळे आजच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
तेजस.
अनेक निर्णय आहेत, त्याबाबत देखील मंत्रिमंडळामध्ये योग्य तो विचारमंथन आज केलं जाणार आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.